अमरावती जिल्ह्यात शिरजगाव मोझरी येथे भूकंपाचे सौम्य झटके, ग्रामस्थांमध्ये भीतीचं वातावरण. आमदार राजेश वानखडे यांची तातडीनं भेट, प्रशासन सतर्क, तज्ज्ञांकडून कारणमीमांसा सुरू. अमरावती जिल्ह्यातील शिरजगाव मोझरी येथे भूकंपाचे सौम्य धक्के जाणवले. अचानक जमिनीला हलकासा कंप जाणवल्याने ग्रामस्थांमध्ये काही काळ भीतीचं वातावरण निर्माण झालं. सुदैवानं कोणतंही मोठं नुकसान झाल्याची माहिती समोर आलेली नाही. घटनेची माहिती मिळताच आमदार राजेश वानखडे यांनी प्रत्यक्ष पाहणी केली. तातडीनं शिरजगाव मोझरी येथे भेट देऊन त्या ठिकाणची प्रत्यक्ष पाहणी केली. त्यांनी ग्रामस्थांची विचारपूस करून प्रशासनाला सतर्क राहण्याच्या सूचना दिल्या. नागरिकांनी घाबरून न जाता सुरक्षिततेच्या दृष्टीने आवश्यक ती खबरदारी घ्यावी असं आवाहन आमदारांनी केलं. मान्य जिल्हाधिकारी, तहसीलदार, भूगर्भशास्त्र यांच्याशी संपर्क साधला असता अशा कुठल्याही प्रकारचे रिक्टर स्केलवर भूकंप झाल्याचे दिसून आले नाही. सदर प्रकार हा खरोखरीच भूपृष्ठाखालील होणाऱ्या हालचालींमुळे भूकंपासारख्या घटनेचा आहे किंवा यामागे भूगर्भशास्त्रातील कोणती अन्य कारणे आहेत याची कारणमीमांसा करणं अत्यंत गरजेचं असून या प्रकारामुळे नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं आहे. प्रशासनाकडून परिस्थितीवर लक्ष ठेवलं जात असून तज्ज्ञांच्या मदतीने भूकंपाची तीव्रता आणि कारणमीमांसा यांचा अभ्यास सुरू आहे. या संदर्भात तिवशाचे भाजप आमदार राजेश वानखडे यांनी सांगितले.
10:23 ते 10:25च्या दरम्यान तिवसा मतदारसंघातील तिवसा तालुक्यातील शिरजगाव मोझरी या गावामध्ये नागरिकांनी भूकंपाचा सौम्य झटका, दोन झटके अनुभवले. यामध्ये कोणत्याही प्रकारची अशी हानी झालेली नाही किंवा क्रॅक, भिंतीला क्रॅक गेलेले नाही, कोणत्याही प्रकारचं नुकसान झालेलं नाही आहे. परंतु हे धक्के संपूर्ण गावातील महिलांनी, पुरुषांनी अनुभवले, लहान छोट्या मुलांनी अनुभवले आणि मी स्वतः गावामध्ये जाऊन नागरिकांशी चर्चा भेटून चर्चा करून आलो. नागरिक थोडेसे घाबरलेले आहेत की यापूर्वीही असा मागच्या वर्षी एक झटका कोजागिरी पौर्णिमेच्या दिवशी येऊन गेला, त्यामुळे नागरिकांमध्ये थोडंसं भीतीचं वातावरण आहे. मी जिल्हाधिकाऱ्यांशी, जिल्हा आपत्ती व्यवस्थापनाशी विभागाशी, तहसीलदाराशी सर्वांशी बोललो, परंतु असं कोणत्याही रेक्टर स्केलवर दिसत नाही आहे की इथं भूकंपाचा धक्का जाणवला किंवा आणखी काही. जर असं नाही आहे तरी या परिस्थितीमुळे संपूर्ण गावाचं वातावरण भीतीमय झालेलं आहे आणि माझी ग्रामस्थांना, आजूबाजूतील परिसरातील लोकांना विनंती आहे की आपण घाबरून न जाता जर असं प्रकारचं काही जाणवलं तर आपण घराच्या बाहेर यावं. जिल्हा व्यवस्थापन आणि जिल्हाधिकारी संपूर्ण टीम ही या परिस्थितीवर नजर ठेवून आहे, म्हणून काळजी करण्याचं काही कारण नाही आहे. सुदैवानं कोणतंही अशी घटना अप्रिय घटना घडलेली नाही आहे. म्हणून माझी संपूर्ण नागरिकांना विनंती आहे, ग्रामस्थांना, की आपण सावध राहावं ही विनंती आहे.